सर्वात पहिले तेल टाकायचं, मग लसूण अद्रक पेस्ट टाकायची, ती चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायची आपण, लालसर झाली पाहिजे. त्यानंतर आपण मसाले टाकूया. ते माझा पावभाजी मसाला आहे व कोंबडा मसाला आहे आणि मीठ, लाल मिरची व माझा एक सिक्रेट मसाला आहे तो टाकलेला आहे आपण त्याच्यामध्ये. तर एकदम असं चिपकू द्यायचं तव्याला, मिक्स करून घ्यायचं चांगल्या पद्धतीने, म्हणजे कसं खारट वगैरे झाले नाही पाहिजे. तर आपल्या अंदाजाने मीठ वगैरे तेल टाकायचं, त्रास नाही झाला पाहिजे. तर थोडं पाणी टाकायचं, थोडं मिक्स करून व तुमच्या अंदाजाने जेवढी क्वांटिटी बनवायची तेवढं पाणी टाकू शकता तुम्ही. तर मी पाणी टाकलेलं खूप तवा मोठा आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटा दिसत असेल. तर पाणी टाकून झाल्यावर त्याचे आपण वरचे ते तरंग काढू, त्याचं तिखटपणा कमी होईल, ते वरतून आपल्याला टाकता येईल. आता कस्तुरी मेथी टाकली आपण. कस्तुरी मेथी टाकून झाल्यावर आपण तरंग काढून घेऊया. तर जसं मिसळलं तर तसं पावभाजीला पण आपण काढू शकतो. तर ते काढून झाल्यावर आपण भाजी टाकू. आपण भाजी टाकली, थोडा खायचा कलर टाकला आहे, बटर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर भाजी मिक्स करून झाल्यावर आपण कोथिंबीर टाकूया, पुदिना म्हणतात त्याला काही ठिकाणी. तर चांगल्या पद्धतीने प्रेस करून घ्यायचं त्याला. हे आता आपण कोथिंबीर टाकूया, जास्त प्रमाणात टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यावर आपण फिश क्रीम टाकू. टाकून झाल्यानंतर झाली आपली भाजी रेडी.